जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दापोडी या ठिकाणी बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यासाठी. हे आहे बुद्ध पौर्णिमेचा फ्लेक्स. इथं थोडेसे डेकोरेशन आहे. हे बघा डेकोरेशन, हे पूर्ण बुद्ध पौर्णिमेची तयारी चालू आहे. तसं थोडं पाठीमागे जाऊन तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दाखवतो. हे बघा, हे आहे डेकोरेशन आणि थोडंसं काम बाकी आहे अजून. संध्याकाळच्या टायमाला लाईटिंग बेटिंग चालू होईल. थोडं आतमध्ये जाऊन खीर बनवण्याचं काम चालू आहे. हे बघा, खीर बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. दूध बॉईल करतायत. दूध बॉईल झाल्याच्या नंतर त्यात शेवया टाकून शेवया खीर बनवून आपण संध्याकाळी आज हे वाटणार आहे. हे चाळीस पन्नास लिटर दूध आहे. बाहेर रांगोळी काढण्याचं पण काम चालू आहे. इथं रांगोळी काढण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे रांगोळी मी पूर्ण नाही दाखवते मित्रांनो व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ तयार झाल्याच्या नंतर थोडंसं एक फोटो टाकतो, त्यात फोटोमध्ये तुम्हाला दिसेल थोडीशी रांगोळी. ही आहे मित्रांनो रांगोळीचा.
आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला हा जो बुद्धाचा धम्म दिला, पण त्या अगोदर या ठिकाणी बुद्ध धम्माची म्हणजे आमच्या धम्मभूमी जवळच आहे देवरोड या ठिकाणी बाबासाहेबांनी भगवंताची प्रतिष्ठापना करून आणि मायदेशी इथून लोप पावलेला बुद्ध धम्म पुन्हा मायदेशी आणला.
माझे नाव संदीप लोकरे, एस केच्या दुनियामध्ये स्वागत आहे आपलं. आम्ही इथे दापोडीमध्ये बनवत आहोत बुद्ध जयंती. दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती आहे ही. बबलू भैया कांबळे यांच्यातर्फे ही जयंती इथे बनवण्यात मनवण्यात येत आहे.
हे चांगलं त्यांनी त्यांच्या हातून कर्म करून बाबासाहेबांनी या बाय मायभूमीच्या ऋणातून ते मुक्त झालेले आहे.
तरी सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
तेव्हा हे दोन्ही संदेश आपल्याला हे सांगतात की बुद्धाचा धम्म आपण या ठिकाणी जयंती साजरी करत असताना इथून मागं काय झालं हे सोडून द्यायचं आहे, परंतु किमान इथून पुढे माझ्या जीवनाची चांगली सुरुवात झाली पाहिजे, माझ्या हातून पाप नाही झालं पाहिजे, माझ्या हातून पुण्यकर्म झालं पाहिजे, माझ्या हातून सद्धम्म हा स्वीकारला पाहिजे, अंगीकारला पाहिजे, हे अत्यंत होणं गरजेचं आहे.
आम्ही इथे खीर बनवली आहे. कमीत कमी एक हजार माणसांसाठी ही खीर आहे. पूर्ण बदाम, मनुके, एकदम प्युअर घी घी आणि काय टाकलं रे आपण? खवा, प्युअर घी खवाचा हा आम्ही खीर बनवली आहे.
मुक्त होण्याचा प्रयत्न करत आहोत बंधू आणि बहिणींनो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
खूपच मोलाचं सहकार्य आहे यांचं.
आणि दुसरा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की बंधू आणि बहिणींनो, आजपासूनच नवीन वर्ष चालू होत आहे.
प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो.
बुद्धाब्द बुद्धाब्द वर्ष आहे ना, आजपासून हे चालू होत आहे. म्हणून आजच्या या आमच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या भारतीय बौद्ध महासभेच्या दापोडी विभागातल्या आदरणीय मस्याक्का, त्याचप्रमाणे आपल्या कांबळेताई, सगळ्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्यास आणि भगवान बुद्ध सर्वांनी घोषणा द्यायची आहे. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचा विजय असो, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचा विजय असो, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचा विजय असो. या ठिकाणी आपल्या दर्शन दीप परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
वरतीच थांबा, हात लावून चालेल.
हो चालतं. ते धूप लावा इकडे, धूप पण.
हा, त्याला हे करूया की मेणबत्तीला.
हा, मेणबत्तीच लावायचं. धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो. धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खाधु. बुद्ध पूजा. वनगंध गुणोपेतं एतदनं अनंत गुणगंधिना सुगंधिनाहं गंधेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवं धातु व धातुगर्भे लंकाय जम्बुदीपे रसपुरवरे नागलोके चतुपे सभ्ये बुद्ध सबिंबे सकल दश दिशे केशलोमादि धातु वंदे सभ्ये बुद्धं. बुद्धवंदना. इति विश्वा भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिस धम्म सारथी सत्था देव मनुष्याणां बुद्धो भगवाती. बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तम मम. यं किंचि रतनं लोके विज्जति विविधापतो रतनं बुद्धस्मन्नति तस्मा सोत्ति भवन्तु मे. यो वरबोधिमूले मारससेन महति विजयत्वा संबोधिमागच्छि अनंतयानो लोकतमोतं परमामि बुद्धं. वंदन करा सर्वांनी. स्वाखातो भगवता धम्मो सन्तिको अकमचा दुविधां वरं धन्येयो कलितो दोषो धम्मो खमतो तमम. यं किंचि रतनं लोके पतो जनानं मोकपवेश उच्चको मको धम्मं सत्तिकरपणितो नियाणिको तं परमामि धम्मं. वंदन करा. सुपटिपन्नो भगवतो सावक संघा अनागता पटिपन्नाते संघा अहं वन्दामि सर्वदा. नत्थि मे शरणं वयं संघो मे शरणं वरं एतेन सत्यवचेन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्द्यं संघचातिविदोत्तम संघे यो कलितो दोषो संघो खमतु तममं. यं किंचि रतनं लोके विज्जति विविधापतो रतनं संघसमन्नति तस्मा सत्य भवन्तु मे. साधु साधू. या ठिकाणी भगवान बुद्धांची आपण दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती या ठिकाणी साजरी करत असताना सबंध या ठिकाणी या विश्वातल्या सर्व मानवाचं कल्याण मंगल हो आणि सर्वांना हितसुखाचा मार्ग सापडो, सर्वांना सुखाचा मार्ग सापडो, सर्वांच्या पूर्ण देश सुखाचं कार्य घडो अशी या ठिकाणी मंगलकामना शुभेच्छा देत आहे. तेव्हा या ठिकाणी बबलू दादाला विनंती करेल, कोणी बोलणार आहे का शुभेच्छा देण्यासाठी इकडे? आदरणीय पुढे यायचं आहे आणि आजच्या या जयंतीच्या शुभेच्छा देत असताना आपल्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या अशी मी त्यांना विनंती करतो, सर्व मानव समूहाला.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पौर्णिमेनिमित्त बबलू भैया कांबळे यांच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि गौतम बुद्धा बुद्धांचे विचार घेऊन आपण सगळेजण त्यांच्या विचाराला वंदना करून या ठिकाणी चालायचंय. त्यांचा विचार आहे नमो बुद्धाय. बुद्ध विचार आहे दुराचार नाही, बुद्ध शांती आहे हिंसा नाही, बुद्ध प्रभुता आहे युद्ध नाही, बुद्ध शुद्ध आहे तो लाल नाही. आणि अशा बुद्ध शांतीच्या विचाराला आपण सगळेजण डोळ्यासमोर ठेवून गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त दापोलीतील तमाम बंधू भगिनींना, माता भगिनींना, अनुयायांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.
नेते यानंतर
मुक्तीचा मार्ग देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. या कार्यक्रमाची शोभा वाढेल त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार आणि धन्यवाद व्यक्त करतो. आज या ठिकाणी शुभेच्छा देत असताना एवढं सांगेल, भगवान गौतम बुद्ध यांचा धर्म शांत शांतता आणि एक अहिंसा आणि सत्य असा मार्ग देणारा हा धर्म भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एकोणीसशे छप्पन्न साली या बौद्ध धर्माची दीक्षा देऊन आपल्याला बौद्ध.
नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजेनं होतु मे जयमंगलम. नत्थि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवजेनं होतु मे जयमंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमो, धम्मं नमो. करुण तथागत भगवान बुद्धांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
अरे अरे हो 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 परशील परशील.
आता या ठिकाणी काय सत्कार मूर्तींचा सत्कार या ठिकाणी होणार आहे बबलूभाई कांबळे यांच्या वतीने. त्याचप्रमाणे मी ज्या सत्कार मूर्तीचा नामोल्लेख या ठिकाणी करेल, कृपया करून त्यांनी.
हा वायरमॅन झाला गायब.
गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयं संघं गच्छामि. तृतीयं बुद्धं पाणातिपाता वीरमणि पदं मणि सिक्खापदं समादियामि। सुरामि सिक्खापदं।
मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.